सह्याद्रीच्या दगडी रांगेत इतिहास अजूनही श्वास घेतो. हा आहे किल्ले विसापूर, शौर्य, रणनीती आणि निसर्ग यांचा संगम. इसवी सन सतराशे तेरामध्ये कान्होजी आंग्रे यांच्या काळामध्ये बांधलेला हा गड लोहगडाच्या शेजारी असल्याने रणनीतीच्या दृष्टीने हा गड फार महत्त्वाचा होता. अठराशे अठरामध्ये इंग्रजांनी लोहगड मिळवण्याआधी विसापूर ताब्यात घेतला, कारण इथून सर्व परिसरावर नजर ठेवता येईल. तर चला मंडळी, उचलूया इतिहासाची पडदाच आणि पाहूया शौर्याचा गड म्हणजेच किल्ले विसापूर.
तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण आज आलो आहे विसापूर किल्लेला आणि इथे आता लोहगड नाही करत आहे आपण, तर आता आपण विसापूरचा किल्ला करतोय. तर आता आपण सुरुवात केली आहे गड च- चढायला आणि आता वरती चाललो आहे. त्यामध्ये बॅग पण फाटली एकाची. तर ड्रोन आता पिशवीमध्ये घेतलाय, तर बघू ड्रोन उडतो का. आता तुम्हाला वाट दाखवतो. काही अशी पायवाट आहे जायला. तर आम्ही चाललोय आता वरती, सगळे मित्रमंडळी आहेत. तर आता गडाच्या अ, महादरवाजाजवळ आलोय, म्हणजे थोडासा लांब आहे. आणि हा रस्ता चढून आलो आम्ही इकडून. ही पूर्ण दरी आहे, धबधबा आहे हा. म्हणजे इथे पावसाळ्यातनं पाणी असतं, तर लोक इथूनच चढून येतात. तर आम्ही वरती चढत आलोय आणि आमची हवा पूर्ण टाईट झाली, कारण का पूर्ण सरळ त- च- चढण आहे, तर पूर्ण हवा टाईट झाली आणि सवय नाही जास्त, त्यामुळे अजून बोंबी लागले. मंडळी, आता आलो आपण गडाच्या वरती. माझ्या मागे हा व्ह्यू तुम्ही पाहू शकता, किती सुंदर व्ह्यू आहे. आणि ही आपण या वाटेने आलो इकडून, हे खालून दिसत होतं, इथे छोटासा धबधबा आहे, तुम्ही ही बघू शकता वाट. आणि आपल्याला तिकडे जायचं आहे, तिकडून असा गोल राऊंड मारून आपल्याला रिटर्न त्या साईडला जायचं. धुकं बघू शकता तुम्ही कसं डोंगराच्या खालून येत आहे धुकं. आणि हेच सौंदर्य आहे आपले गड किल्ल्यांचं, की जिथे जाल तिथे पावसाळ्यातून उन्हाळ्यातून धु- धुक्याची चादर सगळीकडे पसरलीच असते. आणि ही तुम्ही जरा फुलं बघू शकता, ही माहीत नाहीत कोणती आहेत, पण मी तुम्हाला दाखवतो. आणि हे गाव इथून एवढं सुंदर दिसत नाही ते घर, आणि आपल्या गाड्या तिथेच लागल्यात, एवढं सुंदर दिसतंय ना ते घर. आणि तुम्ही हा धुक्याची चादर बघू शकता, पूर्ण डोंगरावरनं खाली येते ती. आणि इथे थोडी भीती वाटते उभी राहायला, कारण का तोल आपला जातोय पटकन खाली. मग बाकीची पोरं तिकडे गेलेत आणि आपण तिकडे जायचं आता. तिकडे एक तटबंदी आहे, तुम्ही हा व्ह्यू बघू शकता. ही थोडी ढसळण वाटते, कारण का इथे थोड्या चिरा गेल्यात थोडं, पण गड किल्ला अजून आहे तसंच ठेवला आपला. आणि खूप साफसफाई आहे इथे. आणि तुम्ही बघू शकता अजून आपल्याला पूर्ण पूर्ण गड किल्ला फिरायचा आहे. मी तुम्हाला पुढे पण दाखवतो. तर मंडळी, आता आपण आहोत गडाच्या वरती आणि आता जस्ट नाश्ता केला, म्हणजे केळी वगैरे खाल्ली, नाश्ता नाही म्हणू शकत त्याला. तर आता वरती आलोय आणि हा पूर्ण माळ आहे.
या साईडला एक गाव आहे, त्याच्यावरच फक्त ऊन पडतं आणि आता इथे ऊन आलंय. तर आता ते गाव एवढं अप्रतिम दिसतंय, कारण का त्याच्यामधून एक कच्ची वाट आहे मातीची, ते खूप छान दिसतंय आणि त्यात धु धुकं येत आहे गडाच्या वरून खाली. तर ते एवढं भारी बघायला, एवढं निसर्गरम्य वातावरण झालंय. आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे आता मंडळी बसली आपली, सगळी बोल बोलणं बिलणी चालू आहेत. तर आता एक माणूस आपला कमी आहे, आधी तो आला नाही कारण का त्याला काम इम्पॉर्टंट होतं, त्याची सेकंड शिफ्ट होती, ते त्याला स्वाईप मारायला जमली नाही, झाली असती पण जमली नाही, तो त्याचा पर्सनल रिझन, त्याला यायचं नव्हतं. तर कदाचित त्याला कोण सोडू पण शकत नसेल, कोण नाही बोलत असेल, नको जाऊ. तर आता तो राहिला विषय बाजूचा, तो राहू दे. तर हे सगळे आता आलेत आणि बसलोय. आता अजून आम्ही त्या साईडला जाणार आहे, थोडं फिरणार आहे, थोडं पेटपूजा झाली, कारण का आपण चढताना आपली हवा एवढी टाईट झाली होती ना, अख्खा घाम आला होता आपल्याला आणि नुसतं छाती धडधड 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 करत होता. तर कारण का जास्त आपण ट्रेकिंगला येत नाही, येतो पण महिन्यातनं एकदा दोनदा असं, तर ती त्याने सवय जात नाही, तर तुम्हाला कंटिन्यू यायला लागेल. तर माळी काका आमचे बोलतायत, माळी काका तिथे बसलेत, माळी काका केळं खातायत, केळं खातायत माळी काका. आणि हे आपले कलाकार ज्यांना कोकणात पाच माणसं भेटली होती आणि वाघ आला होता भेटायला. तर असं काही चालू आहे. आता आपण त्या साईडला जाणार आहे, पूर्ण गोल राऊंड मारणार आहे किल्ल्याचा. तर आता तुम्हाला मी पुढे दाखवतो.
आपण जात आहे.
हे घ्या अजून एक.
अरे भेटी ते कसं जायचं बावळे, बघितलं का नाही?
मालवण हे ह्यानं
पुढच्या मालवणला जायचं आहे,
एक घे.
जायचंय, ट्रेन जायचंय, झाली सगळी इन्क्वायरी.
मालवणला. मी काय संख्या ए
हा,
काय बोललो तो देतो बोलला.
कोण बघतच नाही माझ्याकडे. शे
गाडी मोठे पण येतात आणि बाईक पण येतात. बोल ना, काय बोलतो? आपल्या चॉईसवर येतात.
मालवणला
ते नाही पण बाईक
ए बाय घे,
जायचं, मालवणला.
आपल्याला वापरायला येतं का तिकडं?
बाय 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 घेऊ आपण बाय
कुठं ते कोकण, रत्नागिरी गेलेलो कोकणला, कोकण मालवणला नाही.
आपल्याकडेच ना.
अरे ट्रेनने जाऊ, तिथं आपण भाडं करू, काय विषय नाही.
काय तिथून बाईक आहे
नव बाय घेऊ तिथे गेले. बाईक सगळ्यात
आपल्याला सीन काय माहिती का, बार्गेन
तिथून बाईक आहे का?
भाडं संपलं कुठं?
करायला लागेल तिकडे गेल्यावर.
हा बघ
हे आहे तर की यांना नेऊ ना.
म्हणून मी एक एक दिले सगळ्यांनी.
माझा मित्र, माझा पण मित्र आहे
नाही
आहे ना,
तिथं.
ए
नाही आहेत की दोन आपण नंतर
मी कधी कामाला येईल कोकणी लोक.
विनय विद्या तो एक लाख रुपये बोलला, पण त्याला फोन करून सांगितलं बाईक मध्ये दीडशे दीडशे.
उतरताना आता अरे नंतर भूक लागेल संख्या फिरून परत
नाही लागत मला बुक.
ते पण भारी आहे.
मागायचं नाही.
उतरताना माझ्या वाटण्याच देऊ नको.
तर आता खाली चाललोय जिथे हनुमानाची हनुमानांची इथे, कारण का मी एकदा तरी इथनं खाली जाणार आहे. हनुमानांची एक मूर्ती कोरली आहे दगडावरती, तर ती आता आपण बघायला चाललोय. तुम्हाला मी ते दाखवतो. थोडी वाट अवघड आहे, वाट काहीशी अशी आहे आणि इथे पाण्याचा झरा आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही काहीशी वाट आहे. आपले मित्रमंडळी तिकडे गेलेत आणि आणि आता चाललोय आपण पण. माळी काका आहेत सोबत आपल्या, तर घाबरायचं टेन्शन नाही. तर कारण का रत्नागिरीला आम्ही गेलो होतो जेव्हा, तेव्हा वाघाशी एकटे भेटले होते. तर आता आम्ही चाललोय खाली. थोडी वाट अवघड आहे, ही बघू शकता तुम्ही वाट, वाट थोडी दगडाची आहे, अवघड आहे. आता खाली चाललो आणि ती मूर्ती कोरली आहे दगडावरती महाबलीची, तर ती तुम्हाला दाखवतो. तर आता इथे आलोय, हनुमानाचं दगडावर कोरलेलं एक मूर्ती आहे हनुमानाची, तुम्ही माझ्या मागे बघू शकता. मूर्ती हनुमानाची दगडावर कोरले, हाताने कोरीव काम केलं, तुम्ही तुम्ही बघू शकता.
आणि ही मूर्ती थोडी खाली आहे आणि थोडा स्लिपरी रस्ता आहे, थोडं येताना मागे पुढे झालं. मग आता रिटर्न वरती चाललो, पाया पडलो, आता वरती चाललोय. तर आता आलोय मित्रांनो पाण्याच्या टाकीजवळ आणि ही पाण्याची टाकी आहे, तुम्ही बघू शकता. एक त्या साईडला होती, एक ह्या साईडला एक आहे. इथे खूप पाण्याच्या टाक्या आहेत या गडावरती, खूपच खूप म्हणजे खूप पाण्याच्या टाक्या आहेत. आल्यापासून सुरुवात झाली पाण्याच्या टाक्यात भेटतात, पण पाणी पूर्ण निव्वळ निळं पाणी तुम्ही बघू शकता, पूर्ण निळं पाणी. आता ह्या पाण्याच्या टाक्यांचं झालं, आता जाणार आम्ही त्या साईडला. तिकडून तुम्हाला अजून पुढे काय भेटतं तुम्हाला मी दाखवतो. आता मंडळी आलोय आपण तटबंदीजवळ आणि थोडंसं खूप गोल चक्कर मारून आता तटबंदीजवळ आलोय. आणि इथून आता आपल्याला ना म्हणायला एक दहा मिनिटं लागतील अजून जरा ग- फिरून जायला. ही तटबंदी तिकडून बघायला व्ह्यू भारी वाटतो आणि तुम्ही बघू शकता इकडे ऊन पण आता आलंय आणि मगासपासून सावली होती, थोडं पावसाळी वातावरण होतं, थोडा बारीक बारीक पाऊस लागून गेला. तर आता इथे प्ला पाय पण आपले सरकतात. ती तटबंदी आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो. थोडा चढावा इथून आणि इकडे सगळं निसर्गात झाकलेलं गाव सर्व दिसतंय, ते आपण बघतोय. आणि हा परत एकदा माळ लागलाय. आणि ही समोर आहे ती आपल्या तटबंदी, ती तुम्ही बघू शकता. आणि पण आता तटबंदी आपण एक्सप्लोअर करतोय. तटबंदी खूप छान आहे, जशी आहे तशी ठेवली आहे त्यांनी. आणि तिकडून तुम्ही लांबून बघाल ना तर ती तटबंदी वेगळीच वाटते. आणि तिकडे हनुमानाचं एक मंदिर आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे एक हनुमानाचं मंदिर आहे इकडे. तिकडे अजून गेलो नाही, बघू तिकडे जाऊ. आणि ही बघू शकता तुम्ही. आता बघू तिकडे जाऊ आपण, थोडा अजून गड एक्सप्लोअर करू. दहा पंधरा मिनटं जातील आपल्याला. तर तुम्हाला हळूहळू मी गडाची माहिती देत जातो, गड एक्सप्लोअर करत जातो. तुम्ही स्टार्टिंगला बघितलंच असेल, गडाची माहिती तुम्हाला स्टार्टिंगला भेटलीच असेल. तर आता आपण थोडा अजून एक्सप्लोअर करून परतीचा प्रवास आपला सुरू करू. तर गडाचा फेरा मारला आपण, पूर्ण गोल राऊंड आपला पूर्ण झाला आहे. आणि आता आपण ह्या तळ्याजवळ आलो आहे. हे तळं भारी आहे बघायला, खूप मोठं तळं आहे. आणि आता तिकडे भगवा फडकतोय, तुम्ही बघू शकता माझ्या मागे तिकडे भगवा फडकतोय. तर आता आपण तिकडे चाललो आहे. आणि काही ड्रोन शॉट पण भेटलेत आपल्याला. चांगली गोष्ट आहे की जास्त वारा नव्हता. सो पण एक इश्यू झाला, हवा जास्त नव्हती, पण ड्रोनच्या बॅटऱ्या चार्ज करून मी आणल्या नव्हत्या. आता पॉवर बँकला लावून लावून दहा दहा मिनिटांनी दहा दहा मिनिटांनी काढतोय आणि व्हिडिओ काढतोय. आता तुम्हाला पुढे अजून दाखवतो मी व्ह्यू, कारण का तिकडे भगवा आहे, भगवा झेंडा लावलाय आणि पायखाली पूर्ण चिखल चिखल आहे. रस्ता तिकडून आहे तरी पण आम्हाला सवय आहे, चांगल्या वाटेने नाही जायचं. तर आता चाललोय तिथे मी. हे इकडे सगळी मजा करतात आणि खूप चिखल आहे, म्हणजे पाय डायरेक्ट आतमध्येच जातोय.
ह्या किल्ल्याचा इतिहास खूप मोठा आहे आणि ह्याच्या समोरच लोहगड आहे, म्हणून खूप मोठा इतिहास आहे किल्ल्याचा. आणि हे किल्ला चढायला थोडा अवघड आहे, म्हणजे एवढा पण नाही की ॲटलिस्ट जो पहिल्यांदा आलाय त्याच्यासाठी खूप अवघड आहे हा किल्ला. आणि हा किल्ला वरती आल्यावर जो व्ह्यू दिसतो किल्ल्यावरून, जो किल्ला पूर्ण दिसतो आपल्याला, तो डोळ्याचा पारवा चोरतो. तर मी तुला तुम्हाला पुढे पण अजून दाखवतो, तुम्ही बघत राहा, ब्लॉग कंटिन्यू करत राहा. <laughs> तुम्हाला पुढं.
विसापूर फक्त दगडी भिंतीचा गड नाही, तर तो शौर्य, इतिहास आणि मराठी साम्राज्याचा जिवंत पुरावा आहे. जिथे असलेला प्रत्येक दगड आपल्याला एक कथा सांगतो आणि आपल्याला आठवण करून देतो की आपण आपल्या शूर मावळ्यांच्या भूमीत उभे आहोत, जिथं मावळ्यांच्या शौर्याने स्वराज्य उभं केलं आणि जिथे अजूनही छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्याची छाया या दगडी भिंतींवर दिसते. तर मंडळी, आपला गड सर करून झाला आहे आणि आता आपण खाली आलो आहे. तर मित्रमंडळी सगळे आता नाश्त्याला थांबलेत. तर आता ह्याच्यासमोरच तिकडे त्या साईडला लोहगड आहे, तर तो पण आपल्याला आज करायचा होता, पण ह्याच गडाला फिरायला एवढा टाईम लागला. गड खूप मोठा आहे. आम्ही अकरा वाजता वरती गेलेलो आणि आता चार साडेचार वाजतात, तर आता आम्ही खाली आलो आहे. तर आता तुम्ही एकदा नक्की भेट देऊन बघा. आणि बाकी आपला व्हिडिओ आपल्याला इथेच संपवायचा आहे. आणि गड ब फिरून जरा भारी वाटलं आणि आपला ब्लॉग तर येईलच. तुम्ही जो बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही शेवटपर्यंत थांबलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच प्रोत्साहन करत राहा आणि असाच सपोर्ट करत राहा.